हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. सर्वात अगोदर सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी अगदी जुन्या पद्धतीचा पोटभरीचा नाश्ता बनवलेला आहे. यामध्ये इथे मी मेथीचे थालीपीठ बनवलेले आहेत. थंडीच्या दिवसामध्ये सकाळच्या नाश्त्यासाठी असे गरमागरम मेथीचे थालीपीठ थंड दह्यासोबत एकदम छान लागतात. हे मेथीचे थालीपीठ बनवायला अगदी सोपे आहेत. चला तर मग आपण बनवूया आपली आजची रेसिपी. मेथी थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला मेथीची भाजी साफ करून स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आहे. एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ, एक बारीक चिरलेला कांदा, पांढरे तीळ, अर्धा वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे डाळीचं पीठ, दोन चमचे हिरवी मिरची व लसूण याचा ठेचा तयार करून घेतला आहे, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा ओवा, एक चमचा जिरे पावडर घेतली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर व मीठ घेतलेला आहे. आता इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला थालीपीठाचं पीठ मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये अगोदर आपण दोन्ही पीठं घालूया, म्हणजेच ज्वारीचं पीठ व गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. दोन्ही पीठं आपल्याला समप्रमाणात घ्यायची आहेत. आता यामध्ये आपल्याला डाळीचं पीठ घालायचं आहे, बारीक चिरून घेतलेली मेथी घालायची आहे, तसेच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे, कांदा घालायचा आहे. आता यामध्ये आपण बाकीचे कोरडे जिन्नस घालूया. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे, एक चमचा जिरे पावडर घालायची आहे, तसेच अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरणार आहे. हिरवी मिरची व लसूण याचा ठेचा घालायचा आहे. तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. तसेच आपल्याला अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून घालायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर यामध्ये आपल्याला दोन चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. थंडीच्या दिवसांमध्ये पांढरे तीळ आवर्जून खाल्ले पाहिजेत. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मेथीचे थालीपीठ तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठी वगैरे सुद्धा तयार करून देऊ शकता. तसेच हे मेथीचे थालीपीठ आपण प्रवासासाठी सुद्धा नेऊ शकतो, कारण हे थालीपीठ अगदी दोन ते तीन दिवस आरामात राहतात. आता इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदीच घट्ट नाही किंवा अगदीच सैलसर नाही, एकदम मध्यम असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे.
हे थालीपीठाचं पीठ मळल्यानंतर आपण लगेचच याचे थालीपीठ तयार करू शकतो. झटपट असे हे थालीपीठ बनवून तयार होतात. थोडीशी पूर्वतयारी केली तर सकाळच्या नाश्त्यासाठी हे थालीपीठ अगदी झटपट बनवून तयार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता हे पीठ आता मी छानपैकी मळून घेतलेलं आहे. आता आपण याचे लगेचच थालीपीठ तयार करायला घेऊया. थालीपीठ तयार करण्यासाठी इथे मी एक रुमाल घेतलेला आहे, तो मी ओला करून घेतला आहे. आता याप्रमाणे आपल्याला पोळपाटावरती हा रुमाल किंवा एखादा पांढरं कापड टाकायचं आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. आपण जे पीठ तयार केलेलं आहे त्यातील छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे. आता इथे मी एक छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे. आता याप्रमाणे आपल्याला हा पिठाचा गोळा या पोळपाटावरती ठेवायचा आहे, म्हणजेच या कापडावरती ठेवायचा आहे व बोटाच्या साहाय्याने हा गोळा आपल्याला याप्रमाणे थापून घ्यायचा आहे. थोडा थोडा पाण्यामध्ये हात बुडवून याचा आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. हलक्या हाताने हे आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. सर्व बाजूने समान होईल अशा प्रकारे आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापतेवेळी थालीपीठ आपल्याला अगदीच पातळ असं थापायचं नाही, थोडंसं मध्यम ठेवायचं आहे किंवा जास्त जाडसरही ठेवायचं नाही. आता इथे तुम्ही पाहू शकता मी थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आपलं थालीपीठ थापून तयार आहे. यावरती आपल्याला थोडेसे तीळ घालायचे आहेत व परत हलक्या हाताने आपल्याला थोडंसं हे थापून घ्यायचं आहे, जेणेकरून हे तीळ या थालीपीठावरती व्यवस्थित असे चिटकले जातील. मी साईडला तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा आता गरम झालेला आहे. आता तवा गरम झालेला आहे, त्याला अगोदर आपण ब्रशच्या सहाय्याने तेल लावून घेऊया. आता थालीपीठ उचलते वेळी आपल्याला कापडासहित असंच उचलायचं आहे व तव्यावरती हे आपल्याला टाकायचं आहे. इथे तुम्हाला मी दाखवत आहे याप्रमाणे हे थालीपीठ आपल्याला तव्यावरती टाकायचं आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे व हाताने थोडंसं हलक्या हाताने प्रेस करायचं आहे व अलगद हा रुमाल आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे. आता वरच्या साईडने सुद्धा इथे मी थोडेसे पांढरे तीळ टाकणार आहे व हलक्या हाताने हे तीळ आपल्याला थोडेसे प्रेस करून घ्यायचे आहेत. आता या थालीपीठाच्या कडेने आपल्याला तेल सोडायचं आहे, जेणेकरून थालीपीठ छानपैकी खरपूस असं भाजलं जाईल. तसेच वरच्या साईडने सुद्धा आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे. आता आपण हे थालीपीठ पलटवून घेऊया. मीडियम फ्लेमवरती हे थालीपीठ आपल्याला अलटवून पलटवून छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे.
आता याची दुसरी साईडसुद्धा भाजलेली आहे. आपण परत एकदा हे पलटवून घेऊया. या थालीपीठाला छान लालसर असे डाग पडेपर्यंत आपण हे थालीपीठ खरपूस असं भाजणार आहोत. आता इथे मी आणखी थोडंसं तेल या थालीपीठाला लावत आहे. आता आलटवून पलटवून हे थालीपीठ मी एक दोन ते तीन मिनिटे छान खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता या थालीपीठावरती तुम्हाला थोडेसे लालसर डाग दिसत असतील. आता हे थालीपीठ छान भाजलेलं आहे. आता आपण काढून घेऊया. किती छान असं हे थालीपीठ बनवून तयार झालं आहे. याचप्रमाणे आपण बाकीचे थालीपीठ तयार करून घेऊ. सकाळच्या नाश्त्यासाठी मस्त भरपूर लसूण घालून केलेली शेंगदाण्याची चटणी, आंब्याचं लोणचं, तसेच यासोबत मस्त थंडगार दही व याच्यासोबत मस्त गरमागरम मेथीचे थालीपीठ. हा नाश्ता सकाळी पोटभरीचा सुद्धा आहे व एकदम पौष्टिक सुद्धा आहे. या गरमागरम थालीपीठासोबत आपल्याला घरचे जर ताजे लोणी असेल तर ते सुद्धा खूप भन्नाट असं लागतं. गरमागरम थालीपीठासोबत हे ताजे लोणी चवीला एकदम छान लागतं. तर अशा प्रकारे आपले हे मेथीचे थालीपीठ बनवून तयार झालेले आहेत. ही मेथीचे थालीपीठाची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही मेथीच्या थालीपीठाची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग आपण भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.